नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी shubham deshmukh, संचालक Chanakya career point Pune. मागील व्हिडिओमध्ये आपण जसं एमसीसी काउन्सिलिंग सुरू होणार आहे एकवीस तारखेपासून, त्याच्या संदर्भातला एक पहिला पार्ट बघितला. पंधरा टक्के जो कोटा आहे ऑल इंडिया कोटा गव्हर्नमेंट कॉलेजचा mbbs आणि bds या कोर्सेससाठीचा, त्याची प्रक्रिया कशी होईल, सोबतच त्याचे ऑल इंडियाचे cut off, round wise cut off ग्रुपमध्ये आपण शेअर केलेले आहे. त्याच्यानंतरचा आपण पार्टिसिपेटिंग इन्स्टिट्यूट्समध्ये आज सेकंड पार्टमध्ये बघणार आहे AIIMS, JIPMER आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीज. म्हणजे AIIMS, JIPMER आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीजमधून जर एखाद्या विद्यार्थ्याला प्रवेश घ्यायचा किंवा अर्ज जरी करायचा आहे तर all India quota fifteen percent किंवा all India quota M C C counselling मधूनच अर्ज करावा लागतो. याच्यासाठी दुसरा कुठलाही डोमेसाईलचा कोटा नोटा कोटा नसतो. जर एखाद्या विद्यार्थ्याला AIIMS नागपूरला प्रवेश घ्यायचा आहे तर सर मला स्टेट कोट्यातून अर्ज करता येते का? तर याचं उत्तर नाही आहे. स्टेट कोट्यातून तिथे कुठलीही सीट नसते. शंभरही जागा डोमेसाईल फ्री आहे, ज्यांची नॅशनॅलिटी इंडियन आहेत आणि यांनी कुठूनही बारावी करू द्या, कुठूनही दहावी करू द्या देशभरातून, असे सगळे विद्यार्थी AIIMS, JIPMER आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीसाठी इलिजिबल असतात. अशा विद्यार्थ्यांना फक्त सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे. ऑफकोर्स त्यांचे जे प्रवेश आहे ते फक्त ऑल इंडिया रँकवरच होतील, त्याचे दुसरे त्यासाठी दुसरी कुठलीही अट नाही आहे. याच्यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया थोडासा AIIMS साठी वेगळा असतो. पीसीबी मध्ये सिक्स्टी पर्सेंट मार्क हे पाहिजे असतात, म्हणजे जे की स्टेट कोट्यातल्या गव्हर्नमेंट कॉलेजसाठी किंवा ऑल इंडियातून गव्हर्नमेंट कॉलेजसाठी तुम्हाला जायचं आहे तर पीसीबी मध्ये सरासरी जनरल कॅटेगरीला दीडशे मार्क लागतात, तेच इथे सिक्स्टी पर्सेंट कॅटेगरी आहे, सिक्स्टी पर्सेंट मार्क्स आहे. आणि तेच गव्हर्नमेंट कॉलेजला कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना फोर्टी पर्सेंट लागतात, इथे फोर्टी फाईव्ह पर्सेंट आहे. थोडासा एवढाच बदल आहे AIIMS साठी. साधारणतः वीस AIIMS जे आहे त्याची पूर्ण प्रक्रिया, पूर्ण ऍडमिशनची प्रक्रिया एमसीसी काउन्सिलिंगद्वारे होत असते. साधारणतः वीस AIIMSच्या मागच्या वर्षीचा शेवटचा cutoff जर आपण बघितला, फार फरक आपल्याला दिसतो AIIMS बाकीच्या एकोणवीस AIIMS मध्ये आणि AIIMS मदुराईमध्ये. तर इथे AIIMS मदुराईचाच cutoff आहे, बाकी AIIMS चा जो cutoff आहे तो सात आठ हजार रँकच्या पुढे जात नाही, साडेपाच सहा हजारच्या पुढे जात नाही. तर AIIMS मदुराईला मागच्या वर्षी जनरल कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला पंचवीस हजार झिरो सदोतीस, पंचवीस हजार रँकला सहाशे बावन्न मार्क्स असताना AIIMS लागलं होतं. तेच तुम्ही ओबीसीला बघायला गेले तर नऊ हजार दोनशे नव्याण्णव, सहाशे पंच्याहत्तर मार्क्स, ईडब्ल्यू एस ला अठ्ठावीस हजार सातशे बावन्न, सहाशे सत्तेचाळीस मार्क्स, एस सी कॅटेगरीला एक लाख अडतीस हजार पासष्ट, पाचशे पन्नास मार्क्स आणि एस टी कॅटेगरीला वन एक लाख अडुसष्ट हजार तीनशे एकोणपन्नास, पाचशे एकोणतीस मार्क्स. एवढा मोठा फरक का बरं दिसतोय? तर मागच्या वर्षी स्पेशल स्टे राऊंडचा हा cutoff आहे. स्टे राऊंडचा किंवा राऊंड थ्रीचा cutoff हा फार याच्यापेक्षा कमी असतो. पूर्ण ओव्हरऑल cutoff तुम्हाला जेव्हा ग्रुपमध्ये पीडीएफ येईल तेव्हा तुम्हाला बघायला मिळेल. ओव्हरऑल cutoff हा कुठेही साडेपाच सहा हजार सात हजारच्या रँकच्या पलीकडे जात नाही बाकीचे एकोणीस AIIMSचा.
AIIMS मदुराईचा cutoff हा ओव्हरऑल मागच्या वर्षी खूप स्ट्रे वॅकन्सी स्ट्रे वॅकन्सी टूचा खूप आपल्याला जास्त जाताना दिसला. मग सर, आम्ही पण स्ट्रे वॅकन्सीसाठी थांबतो आणि आम्हा आम्हाला AIIMS मिळेल, तर तेव्हा फक्त आणि फक्त रिपीटचाच ऑप्शन असतो, बाकी सगळे ऑप्शन हे बंद झालेले असतात. म्हणून राऊंड थ्रीचा विद्यार्थी आणि पालकांनी कट ऑफचा समरी म्हणजे रेफरन्स इथे घ्यायचा आहे. राऊंड थ्रीचाच अभ्यास इथे करायचा आहे. राऊंड थ्री आणि त्याच्या पुढचा कट ऑफचा विद्यार्थी आणि पालकांना अभ्यास सुद्धा करणं ऍडवायझेबल नाही आहे. आता भरपूर विद्यार्थ्यांचा रँक आहे पाच हजार, सहा हजार. सर, मी एक अगदीच पेरीफेरीवाला AIIMS घेऊ की महाराष्ट्रातला के ई एम घेऊ किंवा बीजे मेडिकल घेऊ किंवा जे जे घेऊ? मुंबई म्हणजे मेडिकल फॅसिलिटीजमध्ये डेव्हलप्ड आहे मुंबईचं. तर एकच एक एक दोन मिनिटाचा आपण एक फरक समजून घेऊ. जेव्हा एखादा गव्हर्नमेंट कॉलेज प्रपोज असते, कुठलंही असू द्या, म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं असू द्या किंवा स्टेट गव्हर्नमेंटचं असू द्या, तर त्या कॉलेजचं बजेट असते साधारणतः दीडशे ते दोनशे करोड रुपये. आणि जेव्हा एखादा AIIMS प्रपोज असतं, तर त्या कॉलेजचं बजेट असतं सोळाशे ते सतराशे करोड रुपये मिनिमम. याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की मेडिकल फॅसिलिटीज काय असतात एम्सच्या. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही एखाद्या महाराष्ट्रातलं स्टेट गव्हर्नमेंटचं कॉलेज घेता, के एम म्हणा, जे जे म्हणा, बी जे म्हणा, तर त्या कॉलेजला तुम्हाला साडेचार वर्ष शिक्षण करायचं आहे, एक वर्ष इंटर्नशिप करायची आहे आणि एक वर्ष कंपल्सरी रुरल बॉन्ड करायचा आहे. तोच एम्सला तुम्हाला साडेचार वर्ष शिक्षण आणि एक वर्ष इंटर्नशिप. रुरल बॉन्ड एम्सला काही नसतो. त्यानंतर फायदा एम्सला असा आहे की पीजी मध्ये इंटरनल कोटा दिलेला आहे. तुम्ही इथे के एम मधून करा, बीजे मधून करा, जे जे मधून करा, तुम्हाला पीजी मध्ये परत नीट पीजी द्यावं लागणार आणि पीजी साठी तुम्हाला वेगळा काही कोटा, इंटरनल कोटा इथे नसतो. चौथं एम्सचं की रिलॅक्सेशन आहे इंटर्नशिपला, म्हणजे इथे तुम्हाला बिझी फार इंटर्नशिप, जे जे के एमला इंटर्नशिप फार बिझी असते, तर एम्सला तेवढं इंटर्नशिप बिझी नसते. म्हणजे बरेचदा आम्ही पाहिलं की के एमला विद्यार्थी गेला आणि त्याने त्याची इंटर्नशिप शिफ्ट करून घेतली अकोल्याला. काय कारण? तर अभ्यास होत नाही पीजीचा म्हणून. तर बर बरेचदा विद्यार्थ्यांनी AIIMS कडे विचारायला विचार करायला काही हरकत नाही. दुसरं म्हणजे सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहे, ऑटोनॉमस युनिव्हर्सिटीज आहे, रिसर्चला खूप प्राधान्य दिलं जाते. तर माझा तरी वैयक्तिक कल AIIMS कडे जास्त असतो. याच्यानंतर दुसरीकडे आपण विचार करायला गेलो तर जिपमर, जिपमर करायकल आणि पॉंडिचेरी दोन अवेलेबल आहे. जिपमरला साधारणतः आपण करायकलचा इथं cutoff बघायला गेलं तर पाच हजार सहाशे अडुसष्ट रँकला मागच्या वर्षी ओपन कॅटेगरीला संपलं, मार्क्स होते सहाशे पंच्याऐंशी. ओबीसीला सात सात हजार सातशे सत्तेचाळीस, सेम मार्क्स होते सहाशे ऐंशी. ईडब्ल्यू एस सात हजार नऊ, मार्क्स होते सहाशे ऐंशी. एस सी कॅटेगरी पन्नास हजार तीनशे एकोणवीस, मार्क्स होते सहाशे पंचवीस. एस टी कॅटेगरी सहा हजार सातशे सदुसष्ट हजार बावीस, मार्क्स होते सहाशे नऊ. जिपमर करायकल आणि जिपमर पॉंडिचेरी बऱ्याचशा एम्सच्या वरती याचा cutoff जातो. तिथे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचे म्हणजे ठरलेलं असतं की मला जिपमरच करायचं आहे आणि ज्यांना जिपमरच करायचं आहे असे दोनच कॉलेजेस आहे, एक करायकलला आणि पॉंडिचेरीला. अशा विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यातूनच अप्लाय करावे लागेल. त्याच्यानंतर एक सेंट्रल युनिव्हर्सिटी येते, B H U, Banaras Hindu university.
लास्ट इयर याचा पण cutoff पंधराशेच्या वर जात नाही. लास्ट इयरचा स्टे राऊंडचा cutoff होता एक हजार अठ्ठ्याण्णव, मार्क्स होते सातशे. ओपन कॅटेगरीसाठी, ओबीसी कॅटेगरीसाठी रँक होता पंधराशे पंच्याऐंशी, मार्क्स होते सातशे. ईडब्ल्यू एस कॅटेगरी रँक होता सोळाशे चौतीस, मार्क्स होते सातशे. एस सी कॅटेगरी पंधरा हजार त्रेसष्ट, मार्क होते सहाशे पासष्ट आणि एस टी कॅटेगरी सव्वीस हजार दोनशे नऊ, मार्क्स होते सहाशे पन्नास. बिलकुल AIIMS दिल्लीनंतर बरेच विद्यार्थी याला प्रिफर करतात, AIIMS भोपाळ आणि राजस्थानच्या सुद्धा आधी. बी एच यू वाराणसीला आणि एम्सला कम्पेअर करायचं असेल तर मी अजून सुद्धा एम्सलाच प्रायोरिटी जास्त देईल. बी एच यू वाराणसी वाराणसी पण खूप सुद्धा खूप चांगलं कॉलेज आहे, पण एम्सलाच प्रायोरिटी आपण देऊ. त्यानंतर अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी, फक्त मुस्लिम मायनॉरिटीच्या सीट्स असतात आणि मागच्या वर्षी तीन हजार सातशे बावन्न सहाशे नव्वद मार्क्सला हे संपलं होतं. या सगळ्या कॉलेजेसचे राऊंड वाईज cutoff दोन हजार चोवीसचे आपण याच्यासोबत, या व्हिडिओ सोबतच ग्रुपमध्ये टाकत आहोत. या सगळ्या व्हिडिओचा विद्यार्थ्यांनी पालकांनी, कट ऑफच्या विद्यार्थ्यांनी पालकांनी व्यवस्थित अभ्यास करायचा आहे आणि नंतरच ठरवायचा आहे इथे ट्राय करायचं की नाही करायचं. ऑल इंडिया कोट्याचे round two, round three, round फोरला परत एकदा रजिस्ट्रेशन ओपन होत असते, तेव्हा सुद्धा अप्लाय केलं तर चालते. राऊंड थ्री पर्यंत तरी अप्लाय केलं तर चालते. ग्रॅज्युअली ज्यांचे रँक कमी कमी आहे, पंचवीस हजारच्या पुढे रँक आहे, पन्नास हजार पर्यंत आहे, पण ऑल इंडिया कोटा चान्स घ्यायचा आहे तर AIIMS साठी किंवा ऑल इंडिया कोटा फिफ्टीन पर्सेंट साठी हे cutoff हे कमी कमी होत जातात, डीम्डसाठी ते वाढतात. तर राऊंड वन ला cutoff बघून पण विद्यार्थी आणि पालक त्यांना राऊंड टू ला अप्लाय करायचं की नाही ते ठरवू शकतात. अशीच माहिती मिळत राहण्यासाठी चाणक्य करिअर पॉईंटच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.